शहर भाजप आणि भाज्या संयुक्त विद्यमाने आयोजित नमो दौड मॅरेथॉन या स्पर्धेनं प्रत्येक मार्गावर चैतन्य फुलवलं भारतीय जनता पक्षानं यंदाच्या लोकसभा निवडणुकीत युवकांना अधिकाधिक समाविष्ट करून घेण्याचा निर्णय घेतला याकरता देशभरात युवा मतदारांसाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात येत आहे त्याचाच एक भाग म्हणून रविवारी सोलापूर शहर भारतीय जनता पार्टी आणि भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा यांच्या संयुक्त विद्यमानं नमो दौड मॅरेथॉन दोन हजार चोवीस स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं स्पर्धेची सुरुवात चार हुतात्मा पुतळ्यापासून यावेळी आमदार विजयकुमार देशमुख शहराध्यक्ष नरेंद्र काळे युवा मोर्चाचे अध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख भाजपाचे प्रदेश सरचिटणीस सुदर्शन पाटसकर भाजपा युवा मोर्चा सोलापूरच्या प्रभारी ललिता जाधव महिला आघाडीच्या अध्यक्षा विजया वड्डेपल्ली आदींच्या प्रमुख उपस्थितीत प्रथम सामुदायिक राष्ट्रगीत झाल्यानंतर मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत झेंडा दाखवून स्पर्धेला सुरुवात करण्यात आली या नमोदौड स्पर्धेत पस्तीस शाळांच्या विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवला होता या स्पर्धेची सुरुवात चार हुतात्मा पुतळा इथून झाल्यानंतर पुढे सरस्वती चौक मेकॅनिकी चौक छत्रपती शिवाजी महाराज चौक बाळीबेस टिळक चौक मारुती गौतम चौक मार्गे चौक इथं स्पर्धेचा समारोप करण्यात आला दरम्यान भाजपा प्रेमींकडून मॅरेथॉन मार्गावर ठिकठिकाणी थी फुलांचा वर्षाव करत सहभागी विद्यार्थ्यांचा उत्साह वाढवण्यात आला नमोदौड आयोजन करण्यामागची भूमिका स्पष्ट करताना डॉक्टर किरण देशमुख म्हणाले की आजच्या युवकांमध्ये सामाजिक समरसता निर्माण व्हावी याकरता नमोदौडचं आयोजन करण्यात आलं या दौडचं एकच उद्देश होता की विविध शाळेतले विद्यार्थी एकत्रितपणे येऊन हा एक, एक चांगला संदेश समाजात जावं आपण बघतो की समाजात अनेक लोक विविध विचारांनी विकुरले गेलेले आहेत पण भारतीय म्हणून आपण सर्व लोक एक आहोत या उद्देशाने सर्व विद्यार्थ्यांच्या माध्यमातून हे मोठ्यांना एक संदेश देण्याचा प्रयत्न भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने होत आहे आणि यात सर्व झालेले सहभागी शाळेचे मी अभिनंदन करतो आणि सर्व क्रीडा शिक्षकांचे तसेच सर्व शाळेचे प्रिन्सिपलचे विशेष करून जितेंद्र पवार सरांचं मी सुद्धा सा अभिनंदन करतो की एवढ्या चांगल्या पद्धतीचा त्यांनी एक या ठिकाणी इव्हेंट आम्हाला करण्यात मदत केलं यावेळी माजी सभागृह नेते शिवानंद पाटील माजी नगरसेवक नागेश भोगडे अविनाश पाटील विनायक विटकर शहर उत्तर विधानसभेचे निवडणूक प्रमुख राजकुमार पाटील मन की बात शहर प्रमुख सुजित कुमार चौगुले संजय कनकी अल्पसंख्याक विभागाचे जाकीर सगरी इंदिरा कुडक्याल आदींसह भाजपचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते